नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये इथून पुढे आपल्याला दिसणार आहे भयंकर चढ आणि उतार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता इथून पुढे जागतिक सोयाबीन बाजारात आपल्याला दिसणार आहे भयंकर चढ आणि उतार. पण इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे इथून पुढे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे भयंकर चढ आणि उतार. या चढ उताराचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कसा होणार का, यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्याही भावावरती आपल्याला दिसणार भयंकर चढ आणि उतार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात इथून पुढे आपल्याला दिसणार आहे भयंकर चढ आणि उतार. पण इथून पुढे जागतिक सोयाबीन बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे जागतिक सोयाबीन बाजारात आपल्याला दिसणार आहे भयंकर चढ आणि उतार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी जागतिक सोयाबीन बाजारभावाची सध्या परिस्थिती काय आहे, जागतिक सोयाबीन बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम मग आंतरराष्ट्रीय बाजारावरती कसा होणार आहे आणि याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आहे जाणून घेऊयात. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 3.5 वर्षांच्या निच्चांकी स्तर म्हणजे 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे.
एकीकडे बाजारभाव एवढ्या खालच्या स्तरावरती आहेत की इथून पुढे सोयाबीनच्या भावात आपल्याला घट दिसणार नाही, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. पण जसा सोयाबीनचा भाव वाढून $12.50 प्रतिबुशेलच्या आसपास येणार, तिथं ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या देशातून सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. आणि यामुळं काय होणार की एकीकडे तुम्हाला तेजी दिसणार की तेजी दिसता दिसता तिथं काय होणार, मग विक्री वाढणार, तर तुम्हाला त्या ठिकाणी मंदी दिसणार. मंदी दिसली की पुन्हा त्या ठिकाणी संधी मिळून तेजी दिसणार. हा चढ आणि उतार इथून पुढे जागतिक सोयाबीन बाजारात आपल्याला दिसतच राहणार आहे. या चढ उताराचा जर विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजारभाव पातळी इथून पुढे आपल्याला 11.5 ते $12.50 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण काय करावं तर लक्षात घ्या, देशामध्ये यामुळे सोयाबीनचा बाजारभाव देखील 4,300 ते 4,700च्या दरम्यान दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही, भयंकर तेजीची अपेक्षा नाही, तर 4600चा भाव मिळाला तर इथं आपण 50% सोयाबीनची विक्री करा, बाकी 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरा आणि 100-200 तेजी आली की तिथं विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.